श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा मी जो विषय सांगितलेला आहे, तुम्हाला थंबनेल किंवा आपलं टायटल बघून समजलेलं असेल की ताई कोणत्या अशा सेवा आहेत की आपण रोजच्या जीवनामध्ये करायला हव्यात किंवा आपल्या घरामध्ये ह्या सेवा घडायलाच हव्यात. बाकी सेवा तुम्ही काय करतात किंवा टाईम मिळत नाही किंवा मला वेळच नाही आहे बिलकुल, पण ह्या सेवा अशा आहेत मी ज्या बोलणार आहेत, सांगणार आहे आज तुम्हाला, त्या नक्कीच आपल्या रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला करायच्या आहेत. मात्र ह्या सेवा करत असताना तुम्हाला स्वामींची जी सेवा आहे, महाराजांची जी सेवा असते, नित्यसेवा जी असते, तर आपले तीन अध्याय आणि अकरा माळी, अकरा माळी नाही जमलं पाच माळी घ्या, सात माळी घ्या, एक माळ घ्या, पण मनापासून घ्या. हे क्रमशः तीन अध्याय घेऊन आणि नित्यसेवा जी असते हे करून आपल्याला त्या दुसऱ्या सेवा मी ज्या बोलत आहे त्या आपल्या घरात नित्यनियमाने व्हायला पाहिजे. त्या सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ह्या स्थिर रूपात राहतील आणि कायमस्वरूपी राहतील. तुमच्या घरात जर खायला परिस्थिती अशी येत आहे की आज खूप कंडिशन बेकार आहे, पैसा नाही आहे, पैसाला पैसा टिकत नाही, खूप प्रयत्न करतो, खूप कष्ट करतो, तरीही प्रॉब्लेम चालूच आहे पैशाविषयी, पैसा येतो पण टिकत नाही, अशा गोष्टी घडत असतात. तर त्याविषयी तुम्हाला सांगणार आहे आज. तर पहिलं आहे म्हणजे श्रीसूक्त. लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्या घरामध्ये श्रीसूक्त हे रोज म्हटलं गेलं पाहिजे. आता बरेच आपण काय करतो, केंद्रामधून श्रीयंत्र आणत असतो आणि देवघरामध्ये स्थापना करत असतो आणि ठेवतो की लक्ष्मी प्राप्तीसाठी. मी मान्य करते, पण तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर तुमच्या घरात रोजच्या रोज तुम्हाला श्रीसूक्त हे पठण करायचंच आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच महिला माझ्या काय करतात की श्री नाही पौर्णिमेला फक्त कुंकुमार्चन करत असतात, पण तुम्हाला सांगेल रोजच्या रोज आपल्या घरात श्रीसूक्त हे पठण व्हायलाच पाहिजे. तुमच्या घरात जर पठण झालं श्रीसूक्त तर तुम्हाला सांगते एका महिन्याभरात तुम्ही करून बघा, मनापासून सेवा करा, तुम्हाला नक्कीच जे प्रभाव असतात ते दिसायला मिळतील. आणि तुम्हाला सांगेल जास्तच प्रॉब्लेम असेल पैशांविषयी, खायला सुद्धा अन्न नाही अशी गोष्ट असेल तर तुम्हाला सांगू का, श्रीयंत्र असो किंवा नसो, तुमच्या घरामध्ये तुम्ही रोज सोळा वेळा श्रीसूक्ताचं पठण करा. श्रीसूक्त पठण करत असताना सोळा ओळी ज्या असतात सुरुवातीच्या आपल्या श्रीसूक्ताच्या, त्या आपल्याला बोलून प्रत्येक ओळीला कमलात्मक मंत्र जो आहे, कमलात्मक मंत्राचं संपुट लावायचं आहे. आता संपुट लावणे म्हणजे काय, तर श्रीसूक्ताची पहिली ओळ घ्यायची, ओम हिरण्यवर्णम हरिणी सुवर्णदस्तदाम चंद्रान हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो महावह त्याच्यानंतर आपल्याला कमलात्मक मंत्र जो नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः, हा कमलात्मक मंत्र आहे, तो आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जाईल. तर पहिली ओळ झाली आपली श्रीसुक्ताची की त्यानंतर आपला कमलात्मक मंत्र लावून अशा प्रकारे आपल्याला पठण करायचे. तुमच्या घरात जर खरंच पैशांची चणचण असेल, खूप प्रॉब्लेम असेल, आर्थिक प्रॉब्लेम चालू असेल तर तुम्हाला सांगेल श्रीसुक्त सोळा वेळा पठण करा कमलात्मक मंत्रचं संपुट लावून. सोळा ओळी आहेत आपल्या श्रीसुक्ताच्या, सोळा ओळी आहेत. सोळा ओळींना कमलात्मक मंत्र लावायचा पंधरा वेळा आणि सोळाव्या वेळेस आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. हात जोडून बसायचं आणि फलश्रुती म्हणायची. ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला रिझल्ट मिळेलच, एवढी मी गॅरंटी देते तुम्हाला. पुढचं तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेच्या ग्रंथात दिलेलं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे रोज आपल्या घरात पठण व्हायला हवं. एक वेळा तरी पठण करा तुम्ही. मा जिथे व्यंकटेश भगवान विष्णू विराजमान असतात तिथे माता लक्ष्मी या त्यांना बोलवायची गरज पडत नाही, कारण जिथे विष्णू विराजमान असतात तिथे माता लक्ष्मी आपोआपच त्यांच्या मागे येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र आपल्या घरात व्हायला हवं आणि पठण कराच. तुम्हाला संस्कृत जमत नसेल तर मराठीत पठण करा, तर एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं स्तोत्र मी तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणजे आपल्या कुलस्वामिनी आईची सेवा आहे. कुलदेवीची सेवा ज्या घरांमध्ये होत असते त्या घरांमध्ये कशाचीही कमी पडत नाही. आपल्या ज्या अडीअडचणी असतात नित्य जीवनामध्ये, ज्या काही अडचणी असतात, नोकरीविषयी असू द्या, मुलांविषयी असू द्या, आजारपण असू द्या, कुठल्याही गोष्टी घ्या तुम्ही, त्याच्यासाठी आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं रोज पठण करायचं आहे आपल्या घरात. तुम्ही केव्हाही करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या वेळेनुसार करा असं मी तुम्हाला सांगेल. नोकरी वर्ग असेल, तुम्ही नोकरीला जात असतात तर टाई टाईम नाही आम्हाला, तुम्ही संध्याकाळच्या वेळेस रात्री बारापर्यंत कधीही करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा हा वेळ स्किप करा. सिद्ध कुंजिका स्तोत्र केल्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य मिळत असतं, हे लक्षात घ्या. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जर पठण तुम्ही केलं तुम्हाला महिन्याभरात रिझल्ट मिळेल. कुलदेवी कुलस्वामिनी आईचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल. त्यामुळे तुम्हाला सांगेल हे सुद्धा आपल्या घरात पठण करायलाच हवं. त्याच्यानंतर पुढचं सांगेल कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टक जे आहे ते आपल्या घरात रोज संध्याकाळी सात वाजता आपण दिवा बत्ती जेव्हा करत असतो, मागे मी तुम्हाला टाकलेलं आहे, आपला व्हिडिओ झालेला आहे संध्याकाळचे मंत्रस्तोत्र म्हणून, त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर कालभैरव अष्टक हे आपल्या घरात रोजच्या रोज पठण व्हायला हवं. कालभैरव देवता ह्या सत्याच्या देवता आहेत. आपल्या घरातील व्यक्ती जे असतात, मुलं वाईट मार्गाला जात असतील तर त्यांचं पाठबळ हे कालभैरव बनत असतात आणि वाईट मार्गी जाऊ देत नाही. त्यांची बुद्धी जी असते वाईट मार्गाला लागत नाही किंवा आपल्या घरातील येणारे संकट जे असतात ते निरासन होण्यासाठी, निरसन होण्यासाठी त्यांचं कालभैरव अष्टक जे आहे ते आपल्या घरामध्ये पठण व्हायलाच हवं. रोज रोजचा नित्यनियम करा की हे आपल्या घरात वाचन व्हायलाच हवं कालभैरव अष्टकाचं. ठीक आहे. तर ह्या चारही तुम्हाला मंत्र जे स्तोत्र सांगितले हे आपल्या घरात रोजच्या रोज तुम्ही पठण करायचे आहे, तेवढं मी तुम्हाला सांगेल. तुम्ही हे महिना दीड महिना करा, त्यानंतर तुम्हा तुम्ही स्वतः रिझल्ट बघा, तुम्हाला रिझल्ट दिसेलच आणि सांगायची गरज येणार नाही. तुम्ही म्हणजे जीवनभर आयुष्यभरासाठी मी म्हणजे स्वतः बोला की मी ताई रोज वाचन करेल म्हणून. तुम्ही स्वतः रिझल्ट घ्या. माझं सांगायचं काम म्हणजे गरजच येणार नाही, बोलायची गरज येणार नाही. स्वतः मी स्वतः ह्या सेवा माझ्या घरात करत असते, एवढं सांगेल तुम्हाला. रोजच्या रोज माझ्या घरात ह्या सेवा होत असतात. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात रामरक्षा स्तोत्र जे असतं ते पठण केलं तर अतिउत्तम. जर एक्स्ट्राचं म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर रामरक्षा स्तोत्र खूप म्हणजे मुलांना जे चिडचिड करतात किंवा आपल्या घरातील व्यक्ती चिडचिड करत असतील तर त्यांच्यासाठी रामरक्षा स्तोत्र आपण पठण करायला हवं. रामरक्षा स्तोत्र जे आहे ते सुरुवातीच्या दहा ओळी ज्या असतात त्या रोज आपण पठण केल्या तरीही चालतं. नंतरची फलश्रुती आहे नाही केलं तरीही चालेल. ठराविक वेळेस आपण फलश्रुती सकट पठण केलं तरी चालेल, पण रोजच्या रोज आपल्याला करायचं आहे तर दहा ओळीपर्यंत केलं तरीही चालेल. पण तुम्हाला एक सांगेल, जेव्हा पण आपण रामांची सेवा करत असतो, रामरक्षा स्तोत्र जेव्हा पण आपण पठण करतो तेव्हा मारुती स्तोत्र पुढच्या पानावरतीच आहे लगेच. रामरक्षा संपल्यानंतर पुढच्या पानावर मारुती स्तोत्र आहे, भीमरूपी महारुद्रा. ठीक आहे, ते आपल्याला पठण करायचंच आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा पण तुम्ही मारुतींची सेवा करता, मारुती स्तोत्र बोलतात तेव्हा रामांची सेवा करायचंच आहे, आणि रामांची रामरक्षा बोलतात तेव्हा मारुतींची स्तोत्र मारुती स्तोत्र हे आपल्याला पठण करायचं आहे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आपण. हे दोघी स्तोत्र एकत्र आपण म्हणजे एका पाठोपाठ बोलायचे म्हणजे म्हणायचे असतात आपल्या घरामध्ये. तर हे दोघी स्तोत्र तुम्ही म्हणायचेच आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुम्हाला शक्य झालं तर चौदावा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हे पठण करा. भयानक म्हणजे खूप संकट आहेत त्यासाठी सांगेल. नाहीच तुम्हाला जमलं तर तुम्ही गुरुवारी केलं अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. चौदावा अध्याय यासाठी असतो, आपल्या घरावर येणारं संकट जे असतं, आपातकालीन संकट किंवा अचानक येणारे संकट जे असतात त्यांचं निरसन होण्यासाठी किंवा म्हणजे अचानक काही गोष्टी घडत असतात अपमृत्यू टळण्यासाठी या गोष्टींसाठी आपला चौदावा अध्याय असतो, जो मेरुमणी मानला जातो गुरुचरित्राचा. आणि अठरावा अध्याय जो आहे तो आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी किंवा आपल्या घरातील पैशाची चणचण जी असते ती भासत असते आपल्याला, त्यासाठी अठरावा अध्याय असतो. तुमच्या घरात हे पठण व्हायला पाहिजे. जर तुम्हाला खूप अडचणी आहेत तर, नसतील तर गुरुवारी केलं तरीही चालेल हे दोघी अध्याय. अजून एक तुम्हाला सांगेल की ताई आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित सुरळीत चालू आहे की आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, तर तुम्ही एक एक वेळा श्रीसूक्त रोजच्या रोज एक वेळा आपल्या घरात पठण व्हायलाच पाहिजे. का सांगत आहे? कारण माता लक्ष्मी या चंचल आहेत, त्या स्थिर राहत नाही. त्यामुळे तुम्हाला त्यांना स्थिर ठेवण्यासाठी आपली परिस्थिती जी आहे जी आहे ती अशीच्या अशी ठेवण्यासाठी तुम्हाला आपल्या घरात एक वेळा तरी श्रीसूक्त हे पठण करायचंच आहे, हे लक्षात ठेवा. तर हे मंत्रस्तोत्र मी जे बोलली हे रोज तुम्हाला आपल्या घरात पठण करायचे आहे. पठण करत असताना महाराजांची सेवा जी बोलली मी तुम्हाला नित्यसेवा, ती रोज आपल्या घरात करायची आहे. ठीक आहे. आणि एक तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा महाराजांची सेवा करत असतो तेव्हा तुम्हाला सांगेल रोज आपल्या घरात जो नवार्णव मंत्र आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र आपण घेणार आहोत कुलस्वामिनी आईचं, तर नवार्णव मंत्राची एक माळ आवर्जून मी तुम्हाला सांगेल, नवार्णव मंत्राची एक माळ तुम्हाला घ्यायचीच आहे कुलदेवीची सेवा म्हणून. तुम्ही स्वतः रिझल्ट बघा आणि मला नक्कीच कमेंट्समध्ये तुम्ही स्वतःहून टाकाल की ताई खरंच फरक पडला या सेवेने. चला मग ह्या काही सेवा आहेत हे आपलं आयुष्य बदलून टाकतील, एवढ्या स्ट्रॉंग आणि खूप प्रभावी अशा सेवा आहेत, नक्कीच करा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.